नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला एका प्रवासातील गोष्ट सांगणार आहे, जो सुरू झाला होता स्वप्नांनी, उत्साहाने, पण त्याचा शेवट मात्र हृदयद्रावक झाला. ही कथा आहे राजा रघुवंशी आणि सोनम रघुवंशी या नवदाम्पत्याची. एका महिन्यापूर्वी राजा आणि सोनमची ओळख झाली. 11 मेला नुकतंच लग्न झालेलं एक जोडपं, डोळ्यात भविष्याची स्वप्न. राजा इंदोरचा एक शांत आणि मेहनती तरुण, ज्याचा स्वतःचा ट्रान्सपोर्टचा व्यवसाय. सोनम एका प्लायवूड कंपनीत HR म्हणून काम करणारी त्याची प्रेमळ पत्नी. राजाने आणि सोनमने अनेक महिने प्लॅन करून त्यांच्या हनीमूनसाठी एक खास ठिकाण निवडलं होतं, मेघालय, जिथे इंस्टाग्रामवर प्रसिद्ध असलेले लिव्हिंग रूट ब्रिजेस नवदाम्पत्यांसाठी एक आदर्श बनले होते. त्यांना वाटलं त्यांच्या नव्या आयुष्याची सुंदर सुरुवात याच निसर्गरम्य ठिकाणी व्हावी. पण 20 मेला ते आसामला गेले आणि कामाख्या देवीचं दर्शन घेतलं आणि नंतर त्यांनी शिलाँगला जाण्याचं ठरवलं होतं. त्यांचं लग्न घरच्यांनी ठरवून झालं होतं आणि दोघांच्या संमतीनेही. दोन्ही कुटुंबे आनंदात होती. सोनमची बहीण प्रियांशा जैनने सांगितलं, ते खूप आनंदी होते. सोनम तर अशी होती की प्रवासात असतानाही ती रोज तिच्या सासूला फोन करायची. सासूबाईंच्या डोळ्यासमोर तिचं ते गोड हसणारं, नवीन जग पाहण्याच्या उत्साहाने भरलेलं रूप कायम होतं. 22 मे रोजी राजा आणि सोनम मेघालयला पोहोचले. त्यांनी मावलखियात नावाच्या एका छोट्या गावातून आपल्या प्रवासाची सुरुवात केली. तिथून त्यांना नॉनग्रियात गाव गाठायचं होतं, जिथं ते प्रसिद्ध लिव्हिंग रूट ब्रिजेस पाहणार होते. हा प्रवास सोपा नव्हता, कारण तिथे पोहोचण्यासाठी 3000 पायऱ्यांची अवघड चढाई होती. त्यांनी ती चढाई पूर्ण केली. रात्र तिथेच एका होमस्टेमध्ये घालवली. ढगांनी आणि जंगलाच्या शांततेने वेढलेल्या त्या वातावरणात त्यांना सर्व काही स्वप्नवत वाटत होतं. 23 मे रोजी सकाळी नॉनग्रियातच्या होमस्टेमधून चेकआउट केलं होतं. त्यांना काय माहीत होतं की त्यांच्या आयुष्याचा हा शेवटचा दिवस असेल. आता मी तुम्हाला सांगणार आहे की पोलिसांनी तपासात त्यांच्या पुढील प्रवासाचे धागेदोरे कसे जोडले आणि काय भयानक सत्य समोर आलं. होमस्टेमधून चेकआउट केल्यानंतर ते तिथून निघाले. पोलिसांनी केलेल्या तपासात आणि मिळालेल्या माहितीनुसार त्यांनी एक स्कूटर भाड्याने घेतली होती. ही स्कूटर त्यांना एका स्थानिक व्यक्तीकडून मिळाली असावी, कारण तिथल्या दुर्गम भागात फिरण्यासाठी स्कूटरची गरज असते. तुम्ही कल्पना करा, एका नव्या उत्साहात छोट्याशा स्कूटरवरून ते दोघे निसर्गाचा आनंद घेत पुढे निघाले असतील.
या स्कूटरच्या जीपीएस ट्रॅकरमुळेच नंतरच्या तपासात पोलिसांना त्यांच्या हालचालींची कल्पना आली. त्या जीपीएसने दाखवून दिलं की ते जोडपं वेई सावडाँग भागाकडे गेलं होतं. वेई सावडाँग, जिथे घनदाट जंगल आणि खोल दऱ्या आहेत. तिथे निसर्गाचं सौंदर्य जितकं अद्भुत आहे, तितकंच ते भयानकही आहे. राजा खूप पद्धतशीर होता. त्याला माहीत होतं की या भागातील रस्ते अनोळखी आहेत. त्यामुळे त्याने स्थानिक गाईडलाही घेतलं होतं. या गाईडने त्यांना सोहरामधील प्रसिद्ध डबल डेकर ब्रिजेस दाखवले, जे मेघालयचं एक प्रमुख आकर्षण आहे. निसर्गाच्या कुशीत, हिरव्यागार वातावरणात हे जोडपं फोटो काढत, एकमेकांसोबतचे क्षण साजरे करत प्रवास करत असावं असं वाटतं. पण दुपारच्या वेळेस परतीच्या प्रवासात राजाने आपला शेवटचा फोन कॉल केला. त्याने सांगितलं, स्थानिक कॉफी आवडली नाही आणि आता तो केळी खातोय. दुपारी 1 वाजून 43 मिनिटांनी तो कॉल संपला. हाच कॉल त्याच्या कुटुंबासोबतचा शेवटचा संपर्क होता. त्यानंतर काय घडलं हे अजूनही पूर्णपणे स्पष्ट नाही. पण काही धक्कादायक गोष्टी मात्र समोर आल्या आहेत. त्यांची भाड्याची स्कूटर सोहरारिम येथे, जिथे राजाचा मृतदेह सापडला तिथून 25 किलोमीटर दूर एका कॅफेजवळ सोडून दिलेली आढळली. स्कूटरची चावी अजूनही इग्निशनला लटकलेली होती. जणू काही ते परत येतील अशी अपेक्षा होती. स्कूटरजवळ शोध पथकाला जोडप्याच्या दोन बॅग्सही सापडल्या. सोनमच्या बहिणीने, प्रियांशीने तर्क लावला होता की डबल डेकर रूट्समध्ये तुम्ही सामान घेऊन जाऊ शकत नाही, त्यामुळे त्यांनी ते स्कूटरजवळ ठेवलं असावं. पण हा केवळ एक तर्क होता. खरं काय घडलं हे अजूनही गूढ आहे. 8 दिवसांच्या भयानक शोध मोहिमेनंतर 2 जून रोजी पोलिसांच्या ड्रोनला वेई सावडॉंग धबधब्याच्या पार्किंग लॉटखालील खोल दरीत राजाचा मृतदेह दिसला. त्याच्या अंगावर अनेक वार होते. हत्या एका धारदार हत्याराने झाली होती. त्याचे पैसे, दागिने गायब होते. आणि या सर्व गोंधळात एका प्रश्नाने पोलिसांना आणि कुटुंबाला वेड लावलं होतं. सोनम कुठे आहे? तिचा कोणताही मागमूस नव्हता. ती जणू काही हवेतच विरून गेली आहे. ती शेवटच्या वेळी धापा टाकत सासूबाईंशी बोलत होती. पण त्याच्यानंतर तिचं काय झालं हे कोणालाच माहीत नाही. एक रेनकोट सापडला आहे. त्यावर काही रक्ताचे डाग आहेत, पण तो रेनकोट सोनमचा आहे का हे अजून स्पष्ट झालेलं नाही. मंडळी, एका हनिमूनवर निघालेल्या जोडप्यासोबत असं काही घडेल याची कोणी कल्पना तरी केली असेल का? होमस्टेमधून चेकआउट केल्यापासून स्कूटर भाड्याने घेईपर्यंत, गाईडसोबत फिरण्यापर्यंत आणि त्यानंतर आलेल्या त्या शेवटच्या फोन कॉलपर्यंत सर्व काही सामान्य वाटत होतं. पण त्यापुढचे काही तास त्यांच्या आयुष्यासाठी आणि एका कुटुंबासाठी किती भयावह ठरले असतील, काय झालं असेल त्यांच्यासोबत, याचा विचार करूनही अंगावर काटा येतो. राजाचा खून का झाला? सोनम कुठे गायब झाली? आणि त्यांच्यासोबत नेमकं काय घडलं, ज्यामुळे त्यांच्या स्वप्नांचा असा दुर्दैवी शेवट झाला? हे प्रश्न आजही अनुत्तरित आहेत आणि पोलीस या गूढातून पडदा उचलण्याचा प्रयत्न करत आहेत. तुम्हाला काय वाटतं, त्या दिवसांमध्ये त्या जंगलात नेमकं काय घडलं असेल?